नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण येथे भुईमुगाच्या शेंगांपासून छान अशी recipe तयार करणार आहोत. भुईमुगाच्या शेंगा आता बाजारामध्ये सहज मिळून जातात. ही recipe बनवण्यासाठी आपण ओल्या शेंगाचा वापर करणार आहे. ही recipe बनवण्यासाठी आपण एक किलो शेंगांचा वापर करणार आहे. तर येथे आपल्याला भुईमुगाच्या शेंगा ह्या शक्यतो जाड निवडून आणायच्या आहे. या ओल्या भुईमुगाच्या शेंगांना माती लागलेली असते किंवा यामध्ये थोडाफार कचरा असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. या शेंगांना माती लागलेली असते तर आपल्याला या शेंगा दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. आपण येथे ओल्या शेंगांचा वापर करणार आहे. तर या ओल्या शेंगांना माती लागलेली असते. या सर्व शेंगा मी दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. शेंगांची माती लवकर निघायला हवी म्हणून आपण शेंगा पाण्यामध्ये थोडा वेळ भिजायला जरी ठेवल्या तरी सुद्धा शेंगांची माती ही लवकर निघून येते. आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला या शेंगा फोडून घ्यायच्या आहे. या शेंगांना आपल्याला फक्त टीस द्यायची आहे. या शेंगा ओल्या आहे त्यामुळे या शेंगा सहज फुटतात. या एवढ्या शेंगा बघून तुम्हाला वाटत असेल या शेंगा फोडायला जास्त वेळ लागत असेल, पण नाही, या शेंगा सहज फोडून होतात. आता आपण सर्व शेंगा इथे ह्या फोडून घेणार आहे. तर या शेंगा तुम्ही recipe बनवत असताना जरी फोडल्या तरी चालेल किंवा सुरुवातीला फोडून ठेवल्या तरी सुद्धा चालेल. तर आता येथे सर्व शेंगा मी फोडून घेणार आहे. तर येथे आपण एका कुकरमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. या शेंगा शिजवण्यासाठी आपल्याला येथे पाण्याचा वापर जरा जास्तच करायचा आहे. आता आपण या पाण्याला चांगली उकड काढून घेणार आहे. उकळत्या पाण्यामध्ये शेंगा टाकल्या तर शेंगा ह्या लवकर शिजतात. पाण्याला उकड येत आहे तोपर्यंत आपल्या शेंगासुद्धा फोडून झालेल्या आहे. फोडून घेतलेल्या शेंगा आपण आता पाण्यामध्ये टाकून घेऊ. या शेंगा शिजवण्यासाठी मी पाच लिटरच्या कुकरचा वापर करणार आहे. पाच लिटरच्या कुकरमध्ये एक किलो शेंगा ह्या व्यवस्थित शिजतात. आणि या शेंगा शिजवत असताना यामध्ये आपल्याला चार चमचे मीठ घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या सहाय्याने आपण हे मीठ शेंगामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ही recipe ओल्या शेंगाचीच खायला छान लागते, पण तुमच्याकडे ओल्या शेंगा नसतील तर तुम्ही शेंगदाण्यापासून सुद्धा ही recipe तयार करू शकता. कुकरला झाकण लावून आपल्याला चार ते पाच शिट्ट्या होतील तोपर्यंत आपल्याला या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. जर का आपण ही recipe बनवण्यासाठी शेंगदाण्याचा वापर केला तर शेंगदाणे हे लवकर शिजतात, पण येथे आपण ओल्या शेंगांचा वापर केलेला आहे त्यामुळे शेंगा शिजण्यासाठी वेळ हा लागतोच. म्हणून आपण येथे कुकरला पाच शिट्ट्या होतील तोपर्यंत आपण या शेंगा शिजवून घेतलेल्या आहे. शेंगा शिजल्यानंतर कुकरमध्ये शिल्लकचं पाणी असते ते पाणी आपण काढून घेतलेलं आहे. तर येथे आपण ह्या शेंगा शिजवून घेतलेल्या आहे. तर यातले दाणे आपण असे सुद्धा खाऊ शकतो किंवा हे शिजवून घेतलेले शेंगदाणे आपण उपवासासाठी सुद्धा खाऊ शकतो. पण या शिजवून घेतलेल्या दाण्यांपासून मी एक चटपटीत recipe तयार करणार आहे. तर सुरुवातीला आपण शेंगा तर फोडूनच घेतलेल्या आहे.
आता फक्त आपल्याला शेंगामधून दाणे काढून घ्यायचे आहे. शेंगा पूर्ण थंड झाल्यानंतर आपण यातून दाणे काढून घेऊ. शेंगा गरम असताना दाणे काढून घेतले तर हाताला हे चटके लागू शकतात, म्हणून आपल्याला शेंगा थंड झाल्यानंतरच यातून दाणे काढून घ्यायचे आहे. आपण कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे, त्यामध्ये दाणे अगदी छान शिजून आलेले आहे. आता या सर्व शेंगातले आपण दाणे काढून घेऊ. तर येथे आपण सर्व दाणे काढून घेतलेले आहे. दाणे छान मऊसूद शिजले गेलेले आहे. आता आपण जास्त वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. ही चटपटीत recipe तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की खायला आवडेल. तर येथे आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण साधारणतः एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतड झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकून घेऊ आणि यामध्ये आपण थोडा हिंग टाकून घेऊ. या रेसिपीमध्ये आपल्याला हिंग हा आवर्जून घालायचा आहे. या रेसिपीमध्ये आपण थोडा हिंग घातला तर ही recipe छान तर होतेच आणि शेंगदाणे खाल्ल्यानंतर पचायला सुद्धा मदत होते. आणि आता आपण यामध्ये दहा बारा कढीपत्त्याचे पानं सुद्धा टाकून घेऊ. आता आपण यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आपल्याला लगेचच काढून घेतलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. तर येथे आपले शेंगदाणे हे तर शिजलेलेच आहे, पण आपल्याला फक्त शेंगदाणे हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण अगदी पाव चमचा हळद टाकून यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण जे मसाले वापरलेले आहे त्यासाठीच आपल्याला यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण शेंगा शिजवत असताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे, तर आता तरी आपल्याला यामध्ये मिठाचं प्रमाण हे कमीच वापरायचं आहे. यामध्ये आपण वरून जे मसाले वापरलेले आहे त्यासाठीच आपल्याला यामध्ये मीठ वापरायचं आहे, नाहीतर हे दाणे खारटसुद्धा होऊ शकतात. साधारणतः एक ते दोन मिनिट आपल्याला हे शेंगदाणे मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहे. मसाल्यामध्ये दाणे छान परतून झाल्यानंतर आपल्याला दाणे हे थोडे थंड करून घ्यायचे आहे. मसाल्यामध्ये दाणे छान परतून झाल्यानंतर आपण हे दाणे थोडे थंड करून घेणार आहे किंवा थोडे गरम असतील तरीसुद्धा चालेल. आणि यामध्ये आपण वरून सुद्धा काही मसाल्यांचा वापर करणार आहे. हे शेंगदाणे आपण थंड करून एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला अगदी छोटा कांदा टाकून घेणार आहे आणि यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला टोमॅटोसुद्धा टाकून घेऊ आणि बारीक कट करून घेतलेली थोडी कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ. आणि यामध्ये आता आपण अर्ध निंबू पिळून घेऊ. यामध्ये आपण निंबाचा वापर केल्यामुळे हे चवीला खूपच छान लागते. आणि आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशी ही चटकदार recipe आपली येथे तयार झालेली आहे. तुम्ही ही recipe एक वेळेस नक्की करून बघा, मुलांना काय घरातील सगळ्यांनाच ही recipe खायला आवडेल.
आणि ही recipe तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा आणि आर्ट ऑफ cooking ला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ही चटकदार recipe तुम्ही मुलांना संध्याकाळच्या नाश्त्यासाठी बनवून सुद्धा देऊ शकता आणि मुलं हा नाश्ता अगदी आवडीने खातात. हा नाश्ता हेल्दी तर आहेच, पण पोटभरीचा सुद्धा आहे. तुम्ही ही recipe एक वेळेस नक्की बनवून बघा. तुम्ही हा चटपटीत नाश्ता परत परत बनवाल याची मला खात्री आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजची recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.